हॅलो सर नमस्ते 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 विशाल जी तुम्ही तयारी चांगली केली आहे हो सर पण आपल्याला महायुती टिकवायची आहे सरकार पुन्हा आणायचं आहे हो सर अरे आम्ही लोकमंत्री मुख्यमंत्री झालो तर काही पुढे चांगलं होईल की नाही सर तुम्हीच आम्हाला मुख्यमंत्री पाहिजे सर बस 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 तर मग तुम्ही जरा आमचं म्हणणं आहे का हो दीपक कसाही वागला असला काही असलं हो तरी तुम्ही फॉर्म भरायचा नाही तुमची पुढची सगळी जबाबदारी माझी आहे मी तुम्हाला नीट सेटल करतो हो से, वय पण तुमच्या बाजूनी आहे पुढची निवडणूक लढू त्याच्या आधी तुम्हाला मी हो से, पूर्ण सेटल करतो हो सर हुँ? सर मी मध्ये मध्ये येऊन जातो तुमचा तुम, तुम्हाला भेटतो सर मी तुमचा घरचा माणूस आहे फक्त माझ्या चव्हाण साहेबांना खूप या, या केसरकरणी त्रास दिलाय आहे साहेब खरंच सांग मला कल्पना आहे मला कल्पना आहे पण आता काय आहे ठीक की चव्हाण साहेबांच्या माझ्या भल्याकरता हा निर्णय करायचा हो, करा हो सर मी भरला तरी मी एकदा येऊन जाणार सर तुमच्याकडे भरू नको भरू नको भरू नका भरू नका काय होतं ना हो सर काय होत भरून पर, परत परत घेतलं ना तर त्यातली ती मजा राहत नाही मग ते काय होत की मग समोर एखाद्याला जर आपण उपकृत करायचं ना शंभर टक्के करा अर्धवट हो। नका करू बरोबर त्यामुळे माझं म्हणणं काय की तुम्ही जाहीर करा की फडणवीस साहेबांनी मला म्हटल्यामुळे आणि चव्हाण साहेबांनी म्हटल्यामुळे मी हा निर्णय घेतोय मला हा मान्य नव्हता तरी मी हा निर्णय घेतोय माझा पूर्ण विश्वास आहे की ते माझं पुनर्वसन करतील मला योग्य ठिकाणी नेतील मी पक्षाचा प्रामाणिक हे आहे म्हणजे काय होतं डोक्यावर म्हणजे समोरच्यावर मग उपकारच करायचे आपल्याला पूर्ण केले पाहिजे अर्धवट नाही करायचे बरोबर तर जरा थोडं तसं तस करा ऐका माझं माजा मी माझ्यावर सोडाल मी तुमचं सगळं बघितलं व्हेरी प्रॉमिसिंग पर्सन आर व्हेरी प्रॉमिसिंग पर्सन सर मी तुमच्याबद्दल तु... खूप आदर करतो सर आपले कराडचे आस... भोसले साहेब पण माझे मित्र आहेत तुमच्याबद्दल आम्ही खूप फक्त आता काल सर मी जर नाही राहिलो ना म्हणजे आपल्यातला विषय सर तर दीपकच्या ऐवजी ना राजनतेली उबाटा येऊ शकते सर सावंतवाडी ही ऍक्च्युअल फॅक्ट आहे सर ऐकून घे ना आली तरी जाऊ दे काय चिंता करू नका बर ते आपण आपलं पाहू पण काय होतं की आपला आता काय तुमच्यावर इतका चव्हाणांचा रवीचा स्टॅम्प आहे हो सर की सगळीकडे रवी अडचणीत येतो हो, आपल्या वरचे लोकांना हे लोक सांगतात रवीने माणूस उभा केलाय उद्या रवीला के रवी चांगली आपली मिनिस्ट्री सगळी हो, अडचणीत येते रवीची आताच त्या सगळ्यांनी कंप्लेंट केली की कोकणामध्ये रवीने सगळे पार्लर उमेदवार उभे केले त्यातनं काय होतं मग रवीच्या बद्दल तिकडे वर इतके गैरसमज तयार होतात बरोबर की सगळं म्हणजे मी त्याला प्रमोट करतो मग हे लोक म्हणतात तुम्ही असं चुकीचं प्रमोट करता साहेब तर त्याचा त्याचा थेट इफेक्ट रवीवर आणि सर चव्हाण साहेब बिचारी देवा माणूस आहेत त्यांना राणे फॅमिलीने एवढा त्रास दिला ना मी मी साक्षीदार आहे साहेब साक्षीदार मला, मला, मला कल्पना आणि ही, ही निवडणूक काढा नीट हो। त्यानंतर बघा मी कसं सगळं हातात घेतो आणि हातात घेतो तुम्ही बघा हो सर म्हणजे हो। पूर्ण प्लॅन तयार सर मी भेटतो सर येऊन भेटतो सर मी तुमच्या घरचा माणूस आहे सर नक्कीच थँक्यू सर ओके ओके ओके